आला पाऊस आला हो, आला पाऊस आला, आला पाऊस आला हो, आला पाऊस आला. नभ गरजू लागले, थरकू लागले आज, चमके ते इंद्रधनु वीज करीनाच. का ओशाळले रान विसरून वारा भान, ऐकून आवाज हिरव्यागार रानात. साध दे राघवन सांगे मैना कानात. काय आला पाऊस आला हो, आला पाऊस आला, आला पाऊस आला हो, आला पाऊस आला. सगळ्यांनीच मंत्र जपा एक एक झाड लावण्याचा, सगळ्यांनीच मंत्र जपा एक एक झाड लावण्याचा. या देशात हरित क्रांतीला घडवून आणण्याचा, या देशात हरित क्रांतीला घडवून आणण्याचा. सगळ्यांनीच मंत्र जपा. ला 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 ला. झाडे देती जगण्यासाठी शुद्ध हवेचा ठेवा, झाडे देती जगण्यासाठी शुद्ध हवेचा ठेवा. शीतल वारा पाऊस धारा, शीतल वारा पाऊस धारा झाडांमुळे मिळे हा. खाण्यासाठी भाजी फळे अन देती सुकामेवा, औषधी वनस्पती करी समृद्ध या जीवना. अनमोल झाडे हा खरा वारसा संपत्तीचा, अनमोल झाडे हा खरा वारसा संपत्तीचा. या देशात हरित क्रांतीला घडवून आणण्याचा, या देशात हरित क्रांतीला घडवून.
अशा अनेक बहारदार कविता व गाण्यांनी सजलेला dr. Shobha Satbhai लिखित Hirvai काव्यसंग्रह Hirvai या काव्यसंग्रहाला नाशिक येथील 94व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनात मुख्य मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित होण्याचा मान मिळाला. या काव्यसंग्रहामध्ये 75 निसर्ग कवितांचा संग्रह आहे. आपल्या उत्तम आवाजासह स्वरबद्ध केलेली गाणी आहेत. एकूणच सर्व कवितांमध्ये निसर्गाचं सौंदर्य व निसर्गावरील त्यांचं प्रेम dr. Shobha Satbhai यांनी व्यक्त केलेलं आहे. कवयित्री या पर्यटनप्रेमी असून वृक्षारोपण व संवर्धन यासाठी त्यांनी या निसर्ग कविता हिरवाईच्या रूपाने आपल्यासमोर आणल्या आहेत. आई, जगाचा पोशिंदा, आभाळा गरज तू अशा मनाला भावणाऱ्या अनेक कविता हिरवाईत आहेत. तसेच हरितक्रांती, आला पाऊस आला, आई ह्या कविता रसिकांना खूपच भावल्या आहेत. त्यामुळे dr. Shobha Satbhai यांनी त्या त्यांच्या यूट्यूब चॅनल Aarogya Sanskruti यावर अपलोड केलेल्या आहेत. आपण त्या अवश्य बघाव्यात. हिरवाईसोबतच त्यांचे इतर काव्यसंग्रह Mrudgandhacha Bahar, athavanincha Hindola हे देखील सर्वसमावेशक काव्यसंग्रह आहेत. त्याचबरोबर आरोग्यदायी वनस्पती, उपयुक्त औषधी वनस्पती, हेल्दी रेसिपी ह्या माहितीपर पुस्तकांच्या त्या लेखिका आहेत. अशा प्रकारचे माहितीपर व्हिडिओ देखील त्यांच्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. त्यांच्या कविता संग्रहांना व इतर पुस्तकांना राष्ट्रीय व राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेले आहेत. विविध वर्तमानपत्रे, मासिके व दिवाळी अंकातही त्यांचे लेख व कविता प्रकाशित झालेले आहेत. आला पाऊस आला या गीताची नुकतीच एका शॉर्ट फिल्मसाठी निवड झालेली आहे. dr. Shobha Satbhai यांनी वनस्पतीशास्त्र या विषयात PhD केली असून त्या प्रगती इरिगेशन सिस्टम्स प्रायव्हेट लिमिटेडच्या संचालिका आहेत. तसेच त्या विद्यापीठात वनस्पतीशास्त्र विषयाच्या रिसर्च गाईड असून पर्यावरण मंडळात सहसचिव पदावर कार्यरत आहेत. त्यांनी 100हून अधिक संस्थांना रोपवाटिका व Hirvai काव्यसंग्रह भेट दिलेला आहे, ज्यात काही शाळा, कॉलेज, हॉस्पिटल व इतर संस्था देखील आहेत. वृक्ष लागवडीची जागरूकता करण्याचा हा छोटासा प्रयत्न dr. Shobha Satbhai या सतत करीत आहेत. त्यांचे काव्यरचना व लिखाण हे देखील अव्याहतपणे चालूच आहे.